माणूस जीवा भावाचा.
माणूस जीवा भावाचा.
अ, माझे नाव दिग्विजय ज्ञानेश्वर जुरंगे. मी बारावी झाली माझी, ग्राफिक डिझायनर आहे.
माझं नाव पल्लवी ज्ञानेश्वर जुरंगे, राहणार मंजवडी.
माझं गेल्या दोन महिन्यापूर्वी ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालेलं आहे.
माझ्या मुलाचं ऑपरेशन अर्जंट करायचं होतं मला. मी सासवडला दवाखान्यात नेलं होतं त्याला. सासवडला दवाखान्यात नेल्याच्या नंतर सासवडवरून त्या डॉक्टरांनी मला नोबेल हॉस्पिटलचा नंबर दिला. मला ऑपरेशन करायची माझी ऐपत नव्हती, पण मी तिथपर्यंत माझ्या मुलाला अर्जंटमध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर मग ॲडमिट केलं डॉक्टरांनी आणि ॲडमिट केल्याच्या नंतर आता पैशाची सोय कशी करायची म्हणून मग मी काय केलं, ॲडमिट तर करून घेतलं माझ्या जावनी, मी असं ॲडमिट करून घेतलं. त्याच्यानंतर मग आम्हाला काही म्हणजे काही कळाना नक्की काय करावा काय नाही. मग माझ्या लक्षात आलं की माझ्या मुलाचा जोडीदार तो पण राष्ट्रवादीचं काम करतो. मग ते माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी त्यांना फोन केला. राष्ट्रवादी वैद्यकीय कक्ष ह्यांचं नाव मला त्यांनी सुचवलं माझ्या मुलाच्या जोडीदारांनी. मग मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मग त्यांनी आम्हाला मदत केली, म्हणजे ह्याच्यासाठी दवाखान्यात ऑपरेशन करण्यासाठी. राष्ट्रवादी वैद्यकीय कक्ष अजितदादांचा ह्यांच्याकडून आम्हाला डिस्काउंटमध्ये पन्नास हजाराची मदत झाली आणि त्याच्यानंतर सी एम फंडातून पण त्यांनी आम्हाला पन्नास हजाराची मदत केली.
राष्ट्रवादीच्या अजितदादांकडून मला खूप खूप सहाय्य झाले, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
अजितदादांचा पक्ष खरोखरच खूप म्हणजे चांगला आहे आणि त्यांचा पक्ष किंवा अजितदादा ह्यांनी आम्हाला म्हणजे सहकार्य केल्यामुळं ते आमच्यासाठी देव माणूस म्हणूनच उभे राहिले आणि त्याच्यामुळं माझ्या मुलाचं म्हणजे ऑपरेशन किंवा हे मदत चांगल्या रीतीने झाली. त्याच्यामुळं अजितदादांचे खूप खूप आभारी आहोत आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांना घड्याळ चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा.